पालघर जिल्ह्यातील बोईसर या ठिकाणी असलेला जो वंजारवाडा आहे आणि वंजारवाड्याला पूर्व आणि पश्चिम जाण्यासाठी जो मार्ग आहे, जे फाटक आहे बावन्न क्रमांकाचं, त्या फाटकाचा जो रस्ता आहे तो रस्ता बनण्यासाठी, तो रस्ता होण्यासाठी, अंडरग्राऊंड किंवा ब्रिज होण्यासाठी अनेक वर्षापासून गावकऱ्यांची मागणी आहे. मात्र रेल्वे प्रशासन आणि पालघर जिल्हा प्रशासन अद्यापही याकडे लक्ष देत नाही. अनेक वेळेस पत्रव्यवहार केले, रेल्वे प्रशासनाला पत्रव्यवहार केले, ग्रामपंचायत पंचायतीला पत्रव्यवहार केले, जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केले, मात्र अद्यापही या रस्त्यावरचा कोणताच मार्ग निघालेला नाही. या रस्त्यावरून जाणारे साधारण आयना, गारगाव, धनानीनगर, वंजारवाडा, सुतारपाडा व इतरही ठिकाणचे हजारो लोक रोजच्या रोज येत असतात आणि जात असतात. तसेच हजारोच्या संख्येने वाहने सुद्धा येत असतात, जात असतात. लहान मुले असतात, शाळेतील मुलं असतात, ॲम्ब्युलन्स असतात, वृद्ध लोक असतात. मात्र त्यांना त्रास सहन करत वाट बघत रस्त्याची आणि मग तिकडे रस्ता पार करावा लागत आहे. तर त्यासाठी आज आपल्यासोबत या ठिकाणी पूर्ण काय पक्षाचे पदाधिकारी आहेत, तसेच काय सामाजिक कार्यकर्ते आहेत व इथले राहणारे स्थानिक सर्व मंडळी आहेत. तर त्यांचं आपण म्हणणं काय ऐकून घेऊ आणि त्यानुसार ह्या रस्त्याला मार्ग कसा निघेल आणि सरकारने इकडे लक्ष कसं देईल हे लक्ष वेधून घेण्यासाठी इथं आपण सगळे जमलेले आहेत. पाहूया आपण यांच्याकडे.
माझं नाव दिनेश संखे. रेल्वे उड्डाणपूल व सबवे याच्याकरता वेळोवेळी आमची गावकऱ्यांची जिल्हाधिकारी यांच्या दरबारात मिटिंग झाल्या, परंतु त्या मिटिंगाचे फक्त आश्वासन देत आहे. रेल्वेचे अधिकारी सांगा किंवा खासदाराचे, आता आमदार झालेले गावित साहेब खासदार ज्यावेळी होते ते आता आमदार झाले, त्यांच्या ना त्यांनाही पूर्ण आम्हाला होणारा त्रास माहिती आहे, परंतु जो आम्हाला आश्वासन दिला जातो तो अजून पूर्ण झालेलाच नाही मिळत आणि लोकांचे भरपूर हाल होतात, भरपूर वेळ जातो. शाळेकरी मुलांना व वयस्कर मुलांना याचा वारंवार त्रास सहन करावा लागतो. तरी प्रशासनाने जागा होऊन यावर लवकरात लवकर उड्डाण पुलाचे किंवा सबवेचे काम चालू करावे ही माझी विनंती.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत संखे आहेत. त्यांनीही बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला, जिल्हाधिकाऱ्यापासून ते रेल्वेपर्यंत पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले जवळजवळ दोन हजार तेवीस पासून, मात्र त्यांच्याही पत्राला कोणतंच अद्याप उत्तर मिळाले नाही. रेल्वे प्रशासन आणि जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आपण त्यांच्याकडून समजून घेऊया की नक्की आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला, किती पत्रव्यवहार केले आणि काय म्हणायचं.
बाबरजी धन्यवाद, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात, आमची व्यथा ऐकण्यासाठी त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आम्ही बोईसर वंजारवाडा हे आमचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये या रस्त्यावर जाणारी लोक साधारणतः इथून शिगावपर्यंत, नागावपर्यंत, ऐनापर्यंत अशी हा राज्यमार्गाला जोडणारा हा रस्ता आहे. ज्या वेळेला आम्ही हे विषय घेत असतो प्रत्येक वेळेला, भुयारी मार्ग सांगा किंवा उड्डाण पूल सांगा. आता उड्डाण पुलाचं आमचं दोन हजार चौदाला आमचा प्लॅन आला होता, पण तो काही कारणास्तव कसा थांबला काय थांबला आम्हाला माहिती नाही. पण आता मी स्वतः ज्या वेळ ज्या ज्या वर्षापासून बोडके साहेबांकडे मिटिंग लावली होती, तर दोन हजार बावीस पासून मी संबंधित महसूल खात्याशी संबंधित जे बोडके साहेब होते जिल्हा अधिकाऱ्यांकडे वारंवार मिटिंग लावली. जवळजवळ आतापर्यंत माझ्या लेटर हेडवरती एक ते सात ते आठ वेळा मिटिंग झाल्या असतील. पण त्याचं महसूल खातं आम्हाला सपोर्ट करते, पण ज्या संबंधित डिपार्टमेंट आहे, पी डब्ल्यू डी झालं, डी एफ सी सी झालं, रेल्वे झालं, ह्याही डिपार्टमेंट कुठलेही सपोर्ट करत नाही. मागच्या वेळेला आता आठ आठ तारखेला खासदारांसाहेब खासदार साहेबांनी स्वतः मिटिंग घेतली होती. माननीय कलेक्टर मॅडम नवीन इंदुराणी जाखड मॅडम आले, त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली होती. त्यावेळेला पण असं निदर्शन आणून दिलं की तुमची मिटिंग होणार आहे होणार आहे होणार आहे, पण त्याच्यानंतर आम्हाला त्याच्या गावकऱ्यांना संपूर्ण गावकरी संभ्रमात आहेत की ह्याच्या हा ब्रिज होणार आहे का नाही होणार नाही. त्यासाठी मी आता सात सात दोन हजार पंचवीसला परत जिल्हाधिकारी मॅडमना विनंती केली, अर्ज दिलं होतं की आमच्या गावाचे संबंधित एकदा मिटिंग सम संपूर्ण डिपार्टमेंट आणि गावकरी अशी एक मिटिंग लावावी आणि काय नक्की चालू आहे ते आम्हाला समजलं पाहिजे. कारण आम बोईसर ग्रामपंचायती पण जे अंडरपास चालू होतं त्यासंबंधी बोईसर ग्रामपंचायती पण सांगितलं पाणी काढण्याची जबाबदारी आम्ही घेतो, पण आमचं काम चालू करा. पण पी डब्ल्यू डी आणि डी एफ सी सी याच्यामध्ये दोघांमध्ये काहीतरी संघर्ष चालू होतं. डी एफ सी सी म्हणणं आहे की हा जो उड्डाण अंडरपास आहे हा हा ब्रिज पी डब्ल्यू डी आणि डी एफ सी सीच्या माध्यमातून, पण पी डब्ल्यू डी सांगते जो काय जे काय जिल्ह्यामध्ये अंडरपास बनवलेले आहेत ते संपूर्ण डी एफ सी सी आणि रेल्वेच्या डिपार्टमेंट माध्यमातून झालेले आहेत, आमचा काही संबंध नाही असा आमचा करार झालेला आहे. पण त्या करारामध्ये अडकलोय आम्ही. हा जो करार आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि आम्हाला जे जे काय गोष्टी आहेत आम्हाला होणार त्रास नेहमीच आमच्या गावातून फाटकामुळे पाच पाच सहा सहा गाड्या जात असतात, त्यामुळे फाटक बंद असतो आणि लोकांना होणार त्रास, शाळेतील मुलं, वृद्ध, तसंच जनता, कामगार ही जी ही जातात त्यांना सर्वांना ह्याचा त्रास सहन करावा लागतो आणि खूपच गर्दी असते. काल आम्ही या ग्रुपला ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ टाकला होता, तुम्ही त्याची बातमी लावली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आणि आमच्याबद्दल आज नवराष्ट्रामध्ये पण बातमी आली, त्यांचेही आम्ही आभारी आहोत. असे सर्व गावाच्या एकत्रेसाठी तुम्ही इथे आलात आणि आमची व्यथा ऐकली त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आज जो प्रश्न मांडला प्रशांतनी आणि आम्ही बऱ्याच वर्षापासून मांडत आहेत रेल्वेबाबत, फाटकाबाबत, परंतु मला असं वाटतं की तांत्रिक बाबी सगळ्या प्रशांतने तुम्हाला सांगितलेल्या आहेत. डी एफ सी सी काय करते, पी डब्ल्यू डी काय करते, परंतु आमच्या आमदार खासदार यांचा मुळीच लक्ष नाही इकडे. आणि इतकी मोठी एम I D C असताना, इतके मोठं कामगार वर्ग या साईडला राहत असताना ह्या व्यथा आम्ही वारंवार का मांडाव्यात? कारण की दुसरा ब्रिज झालाच नाही का? काय रेल्वेवरती कुठला तो ब्रिजच नाहीये महाराष्ट्रात पकडा किंवा पालघर जिल्ह्यात पकडा, की हा पहिला ब्रिज आहे काय की वंजारवाड्याचा ब्रिज गेट नंबर बावन्न. मला वाटतं असं वाटतं की हा पहिला ब्रिज करत आहे सरकार.
कलेक्टर कलेक्टर बदलला का पुन्हा जायचं आम्ही, किंवा एखादा अधिकारी बदलला पीडब्ल्यूचा पुन्हा जायचं, म्हणजे हे कोणी पकडून ठेवलंय? मग हे प्रतिनिधी आम्ही गावकरी सपोर्ट करतच आहेत. प्रशांतच्या माध्यमातून आता अनेक मिटिंगा लागल्या, ग्रामपंचायतच्या माध्यमातून लागल्या, अशोक भाऊच्या माध्यमातून लागल्या, निलंबच्या माध्यमातून लागल्या, परंतु ते कारण त्याचं काहीच हे नव्हतं, फक्त फोटो काढण्यापुरती होतं. पुढचा कलेक्टर आला किंवा पुढचा पीडब्ल्यूडी अधिकारी आला का पुन्हा नव्याने चालू होते. म्हणजे हा वंजारवाडा काय पाठीत ठेवलाय काय? वंजारवाडा गेट नंबरच का तुम्हाला खुपतो का? एवढी ट्रॅफिक असताना की हाच का नाही करत? त्याचं कारण काय? की पालघर जिल्ह्यामध्ये अनेक ब्रिजचे काम चालू आहेत, अनेक वळणं पण घेतली ब्रिजवरती. आम्हाला असं सांगितलं गेलं की वळणं नाही मिळत, ब्रिज असं उतरणार नाही, इतकं इतके त्याची लेंथ पाहिजे. अरे असे आता उमरोलीला जाऊन बघा तुम्ही, जाग्यात टर्न दिला सर, तो कलेक्टर दिसत नाही, व्हिडिओ बिडिओ दिसत नाही का तो टर्न? फक्त वंजारवाडा तुम्हाला दिसतो. वंजारवाडा का इतकी पब्लिक असताना, इतकं आम्ही सहन करत असताना की दुसरा ब्रिज झालाच नाहीये. माझी तर ही खंत आहे की ह्या वंजारवाडा म्हणजे तुम्ही समजतात काय? आम्हाला आंदोलनाशिवाय आता पर्याय दिसत नाही असं मला वाटते. आम्ही आमदार, खासदार, आमचे ग्रामस्थ आणि पंचायत यांना घेऊन आम्ही एक मोठा आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. आता प्रशासनाने जे प्रश्न मांडलेत आणि त्याच्या माध्यमातून जे चालू आहेत त्यांना आम्ही सहकार्यच करत आहेत, पण या सहकार्याला कोणीच दाद देत नाहीये. आज तुम्ही आला तिकडे, प्रथमतः आमची हे जी मांडणी आहे, जी जी दिशा आहे ती तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. दुसऱ्या पत्रकारांना सुद्धा ही घ्यावी दखल याची. गेटवरती सहा ते साडेसातच्या दरम्यान सर येऊन बघा इकडे काय परिस्थिती असते. आम्ही स्वतः कंटाळलो घरी यायला, आमचं आम्ही राहतो इकडे, घरी यायला आम्ही कंटाळतो, पण का हा मोठा प्रश्न आहे का इकडे प्रतिनिधीच नाही, काही जास्त प्रतिनिधी आहेत म्हणून हे होते.
मी निशांत बडे, राहणार बोईसर वंजारवाडा. गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रश्न मी collector office, D F C Deshpande साहेब यांच्याबरोबर मिटिंग करून सुद्धा काही फायदा होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय, आम्हाला फक्त इकडे पहिलं म्हणजे अंडरग्राऊंड पहिला व्हायला पाहिजे रस्ता, ते जा तीच आमची मेन मागणी आहे. आणि पूर्ण म्हणजे सरकारकडे आपण हे करतो, निदेश आणून दिलं आहे आम्ही, पण काही फायदा होत नाही. म्हणून आपण लवकरात लवकर हे करून हे करून पटा पटापट काम चालू करावं ही नम्र.
प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक वक्त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आता पाहूया पुढील पाऊल यांचं काय असू शकतं. आता आता आपण पत्रव्यवहार केला, सर्व काय झालं. आता या बातमीच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाकडे हा विषय समोर आणत आहोत, तर पुढची रणनीती आपली काय असणार आहे?
आता तुम्ही इथे आलात आणि आमची सगळ्याची व्यथा ऐकली याबद्दल आम्ही आभारी आहोतच. पण आता आम्ही हा पत्रव्यवहार या एक महिन्यापर्यंत संपूर्ण जे काय पत्रव्यवहार ते संपूर्ण करणार आहोत संबंधितांना, आणि जे जे आमच्या या पंचकृषी जे लोक राहतात त्यांना एकत्र घेऊन आम्ही इथे जन आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे आणि हे नक्कीच करणार आम्ही जन आंदोलन.
पालघर जिल्ह्यातील बोईसर या ठिकाणी Tarapur M I D C असल्यामुळे लाखोच्या संख्येने या ठिकाणी कामगार वस्ती आहे, बाहेरच्या राज्यातून सुद्धा बरेचसे कामगार या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे मूळ गावकरी जे आहेत त्यांची संख्या लाखोच्या हिशोबाने आहे आणि असे असताना वंजारवाड्यातून पूर्व आणि पश्चिम जाणारा जो मार्ग आहे तो मार्ग अद्याप तयार नाही. तो फाटक असताना ते फाटक अनेक वेळेस बंद असतं आणि त्यामुळे येणाऱ्या आणि जाणाऱ्या लोकांना त्रास नाक सहन करावा लागत आहे. बऱ्याच वेळेस सर्वांनी पत्रव्यवहार केला संबंधित खात्याशी, मात्र याकडे दुर्लक्ष केलं आहे. आता आपण पाहूया की यानंतर तरी शासनाला जाग येईल का आणि हे जे फाटक आहे या ठिकाणी अंडरपास रस्ता किंवा ब्रिज होईल का हे पाहावे लागेल. नागनाथ बाबर, निर्भीड समाचार, बोईसर.